पुण्यात helmet सक्तीला विरोध करणाऱ्यांनाच वाहतूक पोलिसांचा पहिला दणका बसला असून आंदोलनकर्त्यांना पहिल्याच दिवशी दंडाला सामोरं जावं लागलेलं आहे. helmet सक्तीला विरोध करण्यासाठी helmet न घालता रस्त्यावर उतरून सविनय कायदेभंग आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी या आंदोलकांना पोलिसांनी दंडाने प्रत्युत्तर दिलेलं आहे. नवी पेठेतील पत्रकार भवन येथून सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास helmet सक्ती विरोधी कृती समितीची दुचाकी फेरी सुरू झाली. यावेळी वाहतूक पोलिसांचा फौजफाटा देखील हजर होता. या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी फेरीमध्ये सहभागी झालेल्या दुचाकींची जागेवरच छायाचित्र घेत आंदोलकांना सविनय पावत्या दिल्या असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
helmet सक्तीविरोधी कृती समितीतर्फे helmet सक्तीच्या निर्णयाविरोधात आणि दंड वसुलीविरोधात पुण्यातील गांजवे चौक ते police आयुक्त कार्यालयावर सविनय कायदेभंग rally काढण्यात आली. यावेळी वाहतूक पोलिसांनी मात्र आंदोलकांनी helmet न वापरल्याने rally सुरू असताना दंड करून ई चलन फाडले. रॅलीच्या प्रारंभी समितीतर्फे सरकार व police प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. helmet सक्ती रद्द करा, पुणेकरांचे हाल, police झाले मालामाल, helmet हटाव पुणेकर बचाव अशा घोषणा देत समितीच्या कार्यकर्त्यांनी सत्ताधारी व police प्रशासनाच्या धिक्काराच्या घोषणा दिल्या. या प्रसंगी समितीच्या कार्यकर्त्यांनी पुणेरी पगडी, फुले पगडी, शिंदेशाही पगडी, फेटे, गांधी टोपी परिधान करून निषेध नोंदवला.
निश्चितच जनमानसांचे जे प्रश्न आहेत किंवा जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न आपण करताय आणि मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये प्रसारमाध्यम हा एक चौथा स्तंभ आहे आणि तो सांभाळला पाहिजे, तो जोपासला पाहिजे. ते काम आपण करताय, असंच काम करत राहा. निश्चितच समाजासाठी म्हणून आपण हे काम करतोय अशा प्रकारची एक भावना आणि एक विश्वास या माध्यमातून निर्माण होईल. Thank you.